महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या वाढदिवस साजरा करणं हा ट्रेंड सुरू झाला आहे. त्याचप्रमाणे काल भावी नगरसेवक युवक नेते सुमित शिंदे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी पंढरपूर शहरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये विठ्ठल मंदिर परिसरात जिलबी वाटप, वृक्षारोपण आणि काही ठिकाणी मिष्टान्न भोजन देखील देण्यात आले. तर सायंकाळी सात वाजता उद्योजक संजयजी अवताडे यांच्या प्रमुख उपस्थित युवक नेते सुमित शिंदे यांनी अवताडे गटात जाहीर प्रवेश केला. अनेक वर्षापासून पंढरपुरात भालके गटाची धुरा सांभाळणारे भालके गटाचे कट्टर समर्थक सुमित शिंदे यांनी वाढदिवसाचा मुहूर्त साधत संजय अवताडे यांच्या उपस्थित अवताडे गटात प्रवेश केला. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचे निकटवर्तीय मानले जाणारे सुमित शिंदे यांनी भालके गटाची कायम धुरा सांभाळण्याचे काम केले आहे. अखिल भारतीय मराठा महासंघ तालुका अध्यक्ष व सध्याचे पंढरपूर युवा सेना शहर प्रमुख म्हणून ते जबाबदारी पार पाडत आहेत. पंढरपूर शहरात मोठा जनसंपर्क ठेवून असलेले सुमित शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भालके गटाला धक्का देत आमदार अवताडे गटात प्रवेश केल्याने अवताडे गटाची ताकद वाढली आहे. कमी कालावधीत जनतेच्या कामाला प्राधान्य देऊन मतदारसंघासाठी मोठा निधी उपलब्ध करून देणारे एकमेव आमदार ठरलेले आमदार समाधान अवताडे यांच्यावर जनतेबरोबरच नेत्यांचाही विश्वास वाढू लागला आहे. भालके गटाचे कट्टर समर्थक असलेले सुमित शिंदे यांनी आमदार समाधान अवताडे यांच्यावर विश्वास ठेवून अवताडे गटात प्रवेश केला. यावरूनच आमदार समाधान अवताडे यांच्यावरील जनतेबरोबरच नेत्यांचाही विश्वास वाढू लागल्याचे दिसून येत आहे. तर पाहूया काय म्हणाले युवक नेते सुमितजी शिंदे.
आज तुमच्या घरी युवा उद्योजक संजय अवताडे यांनी भेट दिली, काय या भेटीमागचं कारण?
आज मी माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज मी आमदार समाधानदादा अवताडे यांचं गेल्या वर्षापासून जे काम पाहता आज मी वाढदिवसाचं औचित्य साधून मी अवताडे गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे.
काय प्रवेश करण्याचं नेमकं कारण काय आहे? कारण की तुम्ही एक भालके गटातले शिलेदार म्हणून ओळखला जातात, मग अचानक तुम्ही आज अवताडे गटात जात, काय वाटतं?
गेल्या काही दिवसापासून समाधानदादा अवताडे यांनी माझ्या पूर्ण जे आम्ही जे कामं घेऊन जाईल त्याचे वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करून माझ्या कामाचे कामही मार्गी लावले. मी त्यांचं काम करत नसतानाही माझं त्यांनी वेळोवेळी प्रसंगी माझ्या ज्या अडीअडचणी येतात त्या कामाला त्यांनी मार्ग लावून मला न्याय दिला. त्यामुळे मी आज माझ्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आमदार समाधानदादा अवताडे अवताडे गटामध्ये मी माझ्या असंख्य कार्यकर्त्यासह मी जाहीर प्रवेश केला.
आज अवताडे गटात जात असताना सकाळीच भगीरथ भालकेंकडून तुमचा सन्मान करण्यात आला होता, सत्कार करण्यात होता आला होता आणि आज संध्याकाळी तुम्ही प्रवेश केलेला आहे. यावर कुठेतरी वाटत होतं की तुम्ही थांबचाल विठ्ठल परिवारामध्ये?
मी गेल्या काही वर्षापासून आमदार भारतनाना भालके यांचा एक निकष्ट वर्तुळ कार्यकर्ता होतो.
आमदार भारत नाना यांनी माझ्यावरती अतिशय प्रेमळ मनाने प्रेम केलं होतं. आमदार भारत नानांचं निधन झाल्यानंतर जसा वाढदिवस माझा येतो त्या त्या टायमाला मी आमदार भारत नाना यांच्या प्रतिमेचं दर्शन करायला जात असतो. त्या टायमाला भगीरथदादा भालके यांनी माझा मान सन्मान केला.
नाही नाही त्यां तुम्हाला रोखण्याचा वगैरे प्रयत्न केला का विठ्ठल परिवारमध्ये किंवा भालके गटात थांबा म्हणून?
रोखण्याचा काय प्रश्न येतो, आम्ही एकदा निर्णय घेतला ते ठाम असतो. आम्ही जी
म्हणजे विका विकासासाठी तुम्ही तिकडं गेलेला आहे.
माझ्या प्रत्येक कामाला नड्या अडचणीला समाधान आवताडेंनी पाठपुरावा केल्यामुळं मी त्यांच्यावरती आकर्षण झालो.
बरं.
मी त्यांच्या आवताडे गटामध्ये प्रवेश केला.